हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. 18 ऑक्टोबर रोजी शनिवारी धनत्रयोदशी आहे. तर या दिवशी आपल्याला पैशांची पूजा करायची नाही आहे, आपल्याला एक विशेष देवतांची पूजा करायची आहे. तर या देवतेचा उगम कसा झाला, या दिवशी कोणत्या नैवेद्याला मान आहे, कोणत्या नैवेद्याचं महत्त्व आहे आणि या दिवशी आपल्याला कोणत्या आरत्या करायच्या आहेत, पूजेची मांडणी कशी करायची आहे, पूजा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये जशी पूजा करून दाखवली तशीच मी तुम्हाला पूजा करून दाखवणार आहे. आणि या दिवशी सेवा कोणत्या करायच्या, सेवेला जास्त महत्त्व आहे, तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धनत्रयोदशी या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा करायची असते. धन्वंतरी देवता कोण आहे? जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तर त्यातून 14 रत्न बाहेर पडले, त्यातलं पाचवं रत्न म्हणजे धन्वंतरी देवता. धन्वंतरी देवता म्हणजे भगवान विष्णूचाच एक अवतार आहे. तर ही जी पूजा तुम्हाला करायची आहे, या पूजेसाठी तुम्हाला धन्वंतरी देवतेचा फोटो लागणार आहे. तो फोटो तुम्ही नक्की आणा. फोटो नसेल तर एक कच्ची सुपारी घेतली तरी सुद्धा चालेल, परंतु मी जास्तीत जास्त तुम्हाला फोटो सांगेल. फोटोची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. धन्वंतरी देवता ही आयुर्वेदाची देवता मानली गेली आहे. धन्वंतरी देवतेचा उगम झाल्यामुळे आयुर्वेदाचा उगम झालेला आहे. आयुर्वेद आपल्याला आपल्या भारतात आयुर्वेदाला जास्तीत जास्त महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा करायची आहे. आपल्याला, आपल्या कुटुंबाला आणि या सर्व विश्वाला, सगळ्या लोकांना चांगले आरोग्य मिळावे यासाठी धन्वंतरी देवतेची पूजा करायची असते. आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्यालाच नाही, आपल्या कुटुंबालाच नाही, धन्वंतरी देवतेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबाला आणि इतर सगळ्या लोकांना चांगलं आरोग्य मिळू द्या. बघा, जर आरोग्य चांगलं नसेल तर पैशांचा काहीच उपयोग नाही. आपलं जे मेन धन आहे ते म्हणजे आपलं आरोग्य. ज्याच्याकडे आरोग्य नसेल तो पैशाला काय करेल मला सांगा. खूप पैसा आहे तुमच्याकडे आणि तुमचं आरोग्य चांगलं नाही, म्हणजे तुम्ही दवाखाना करताय, दवाखान्यात तुमचे सगळे पैसे जात आहेत, तर त्याचा काय उपयोग? काहीच उपयोग नाही. जर आरोग्य चांगलं नसेल माणूस काहीच करू शकणार नाही. तर आपल्याला या दिवशी धन्वंतरी देवांना प्रार्थना करायची आहे की माझं आणि या जगात जे कोणी लोक आहेत त्यांचं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर चला आता आपण आपल्या पूजेला सुरुवात करूया. तर या पूजेसाठी आपल्याला धन्वंतरी देवतेचा फोटो असणं गरजेचं आहे. इथे मी दिवा लावून घेतलेला आहे, या तेलाच्या समया लावलेल्या आहे. आता आपल्याला एक तुपाचा दिवा तयार करायचा आहे. तुम्हाला रांगोळी काढायची असेल तुम्ही रांगोळी काढू शकता. मी इथे फक्त फुलांची सजावट केलेली आहे. जरी आपण तेलाच्या समया लावल्या तरी सुद्धा एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा पाहिजे.
आता आपण आधी दिव्यांची पूजा करून घेऊ. दिव्यांची पूजा झालं, एक एक फूल आपल्याला दिव्यांना अर्पण करायचं आहे. तर इथे आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना करत असताना कलशात एक सुपारी, एक नाणं, हळद कुंकू अर्पण करायचे त्याला आणि त्याच्यात आपल्याला एक फूल टाकायचं आहे. आणि इथे अक्षदा घेतलेला आहे, त्याचे पण हळद कुंकू टाकून पूजा करून घ्यायची. आणि कलशाची सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा कलशाला अर्पण करायची आणि एक फूल कलशाला अर्पण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. 21 वेळा ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि गणपती बाप्पांचा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. किंवा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षम येत असेल तर एक वेळा त्याचं पठण करायचं आणि अभिषेक करायचा. यानंतर अक्षदांचं आसन द्यायचं किंवा 2 विड्याची जोडपानं घ्यायची, त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता इथे माझ्याकडे खोबरं नाही आहे म्हणून मी गूळ घेतलेला आहे. गुळाचा नैवेद्य मी दाखवते आहे. तुमच्याकडे गूळ खोबरं असेल तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. धन्वंतरी देवांचा गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने फोटो पुसायचा, स्वच्छ करायचा आणि त्यांना अष्टगंध लावायचा आहे. अक्षदा अर्पण करायच्या आणि एक फूल त्यांना अर्पण करायचं. आणि धन्वंतरी देवता म्हणजे श्रीकृष्णांचाच एक अवतार आहे, म्हणून श्रीकृष्णांना तुळस अतिशय प्रिय आहे, म्हणून तुळस त्यांना अर्पण करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा किंवा विष्णू सहस्रनाम तुम्हाला येत असेल किंवा विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत तुम्ही तुळस अर्पण करू शकता. तुळस तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या अर्पण करायच्या आहेत. आता मी इथे माझ्याकडे होत्या तेवढ्या केल्या, तुम्ही 108 तुळससुद्धा अर्पण करू शकता. विष्णू सहस्रनामावलीचं पठण करत तुम्ही 108 तुळस अर्पण करू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी सुद्धा असते. जर भगवान विष्णूंची एखादी आपण सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत असते. तर माता लक्ष्मीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणत किंवा श्री सुक्तमचं पठण करत करत तुम्ही लक्ष्मी मातेचा अभिषेक करू शकता. मंत्र म्हणणार तर 21 वेळा म्हटला तरीसुद्धा चालेल. शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती स्वच्छ पुसायची आणि इथे सुद्धा खाली आपल्याला अक्षदांचं आसन द्यायचं आहे. हळद कुंकू अर्पण करायचे आणि माता लक्ष्मीची मूर्ती त्यावर स्थापित करायची आहे. विड्याचे पानं ठेवणार तर ते पण तुम्ही ठेवू शकतात. लक्ष्मी मातेला हळद कुंकू अर्पण करायचं, एक फूल अर्पण करायचं. त्या दिवशी एकतरी मातीची पणती लावायची. मातीच्या पणतीपासूनच दिवाळीला सुरुवात होते. या दिवशी धान्याची पूजा करण्याला महत्त्व आहे, म्हणून आपल्याला 5 प्रकारचे धान्य ठेवायचे आहे किंवा कडधान्य तुम्ही ठेवू शकतात. अशा प्रकारे आपल्याला धान्य ठेवायचे आणि धान्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा धान्याला अर्पण करायचं, एक एक फूल अर्पण करायचं. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी पैशांची अजिबात पूजा करायची नाही. या दिवशी धान्याला आणि धन्वंतरी देवतेच्या पूजेला महत्त्व आहे, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. आता या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धन्वंतरी देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्य या दिवशी खूप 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 जास्त महत्त्वाचा आहे, तर तो आहे धणे आणि गूळ. मी धणे घेतलेले आहे इथे आणि गूळ घेतलेला आहे, वेगवेगळं घेतलेलं आहे. माझ्याकडे गुळाची भेली नाही आहे म्हणून मी पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे छोटी भेली येते बघा, ती घेतली तरी सुद्धा चालेल. गूळ आणि धण्यांचं या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून याला धनतेरस असं म्हटलं जातं. म्हणून धन्वंतरी देवांना गूळ आणि धण्यांचाच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. थोडा आवाज खराब येत असेल कारण मी की आवाज करतो आहे. तर आपल्याला अशा साध्या सोप्या पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. आता ही झाली पूजा. आता पूजा झाल्यानंतर आरती कोणती करायची, तर आरती गणपती बाप्पांची करायची, त्यानंतर धन्वंतरी देवांची आरती करायची, माता लक्ष्मीची आरती करायची आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आरती करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते म्हणजे सेवा. सेवा काय करायच्या, या सेवा जास्त महत्त्वाच्या आहेत. आता तुम्ही बघितलं किती साध्या सोप्या पद्धतीने पूजा झाली, काही वेळ लागला, काहीच वेळ लागत नाही. आता आल्या सेवा. आता सेवा म्हटलं की ताई आता एवढ्या सेवा आम्ही करायच्या का? मला वैष्णवी ताई म्हणजे काल मी व्हिडिओ केला तर कालच्या व्हिडिओमध्ये जी कमेंट आलेली आहे वैष्णवी ताईंची, ती म्हणजे खूप मला ती कमेंट खूप आवडली. ताई रिप्लाय द्यायचा राहिलेला आहे अजून, मी फक्त कमेंट वरचेवर बघितली होती, मला वेळच मिळाला नाही रिप्लाय द्यायला. सकाळी बघितली मी तुमची कमेंट, तर इतकी छान कमेंट केली त्यांनी. खरंच ताई तुम्ही म्हणता ना की म्हणजे सेवेला महत्त्व द्यावं, सेवेलाच महत्त्व द्यायला पाहिजे. मीही तेच म्हणते की सेवा करा, सेवा केली तरच तुम्हाला मेवा मिळणार आहे, तरच त्याचं फळ मिळणार आहे. तर या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. पूजेची मांडणी झाली की त्यानंतर सेवा करायची. ही पूजा तुम्हाला सायंकाळी करायची आहे. सायंकाळी पूजा झाली, पूजेला काय फक्त पूजा तुम्ही बघितली 5 मिनिटात तुमची पूजा होणार आहे. 5 मिनिटं, 5 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10-15 मिनिटं लागतील, 5च मिनिटं लागतील असं होणार नाही. धन्वंतरी देवतेचा एक मंत्र आहे जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तर त्याची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे, तुळशीची माळ घ्यायची आणि त्यानंतर महामृत्युंजय मंत्र याची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. गीतेतला 15वा अध्याय प्राकृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये पण आहे, तर तुम्ही तो प्राकृतमध्ये करू शकतात, मराठीत एकदम आपल्याला सोपा जातो म्हणायला. तर तो 15वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. विष्णू सहस्रनाम याचं एक वेळा पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक याचं एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हे सगळं पठण करत असताना सगळ्यात आधी स्वामी स्तवन याचं पठण करायचं.
सगळ्या सेवा करत असताना आपल्या महाराजांना विसरायचं नाही. स्वामी स्तवन याचं पठण करायचं, त्यानंतर सगळ्या सेवांना सुरुवात करायची आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचं. म्हणजे किती वेळ लागणार आहे एवढ्या सेवेला. आणि ही सेवा करत असताना फक्त एकट्यानेच करायचं का, तर सायंकाळी पुरुष सुद्धा घरी राहतील. तर विष्णू सहस्रनाम स्त्रियांनी पठण केलं, त्यानंतर पुरुषांनी गीतेतलं 15वा अध्याय पठण करायचं. म्हणजे प्रत्येकाने थोडी थोडी सेवा केली. तुमचे मुलं मोठे आहेत तर मुलांनी थोडी थोडी सेवा करायची. प्रत्येकाने जर मिळून केली तर तुमची सेवा लवकर होणार आहे आणि काहीच वेळ लागणार नाही या सेवा करायला. तुम्हाला फक्त मोजून 1 तास लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तुमचा स्पीड जर फास्ट असेल तर अजून लवकर तुमची सेवा होणार आहे. तर सेवेला महत्त्व द्या, जास्तीत जास्त सेवा करा आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने पूजा करा. पूजेला महत्त्व देणार तसंच सेवेला सुद्धा महत्त्व द्या. तर याची उत्तर पूजा कशी करायची, कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं उत्तर पूजा कशी करायची, कारण प्रत्येक पूजेची उत्तर पूजा व्हायलाच हवी, फक्त पूजेची मांडणी करून होत नाही. तर आजच्या मी तुम्हाला उत्तर पूजेचे सांगते, कालची पण तशाच पद्धतीने करायची आहे. तर आजची उत्तर पूजा कशा पद्धतीने करायची, तर जे तुम्ही कलश घेतलेला आहे ते कलशातलं पाणी तुळस सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकतात. आणि यानंतर जे तांदूळ घेतले आपण खाली ठेवायला, तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि फुलं निर्माल्यात टाकून द्यायचे आहेत. आणि जो प्रसाद आहे तो सगळ्यांनी घरातल्यांनी ग्रहण करायचा आहे. धने तुम्ही तुमच्या धन्यांमध्ये तुमच्या मसाल्यामध्ये वापरू शकता. आणि जे धान्य आपण घेतले, साबुदाणा, शेंगदाणे, जे काही धान्य घेतले ते तुम्हाला पुन्हा तुमच्या डब्यात टाकून द्यायचं आहे. जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आधी दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतरच तुम्हाला हे सगळं करायचं आहे. जोपर्यंत तुमचे दिवा अगरबत्ती विझत नाही तोपर्यंत त्या जागेवरच राहू द्यायचं. त्यानंतर तुम्हाला पाट वगैरे सगळं उचलायचं आहे. आणि आपण जी काल पूजा केलेली आहे त्याची प्रार्थना करायची, क्षमा मागायची की माझ्या हातून ही मी पूजा काल मांडली होती तर यातून काही चुका झाल्या असतील तर त्या देवतेची क्षमा मागायची, माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर मला माफ करा. आणि नंतर दिवा अगरबत्ती तुमची विझल्यानंतर पाट उचलायचा, ते कापड उचलायचं आणि त्यानंतर तिथे हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या. अशा पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजेला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. उत्तर पूजा ही व्हायलाच पाहिजे तरच तुमची पूजा सफल होणार आहे. तर यासाठी उत्तर पूजा नक्की करा. आणि अशीच उत्तर पूजा तुम्हाला कालची जी वसुबारसची मी पूजा दाखवली आहे त्याची उत्तर पूजा करायची आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने प्रत्येक महिलांनी घरात ही पूजा करायची आहे धनतेरसची. तर अशा पद्धतीने या दिवशी धान्याची पूजा करायला महत्त्व आहे. पैशांची पूजा या दिवशी अजिबात करत नाही. तर या दिवशी पैसे अजिबात ठेवू नका, आपल्याला फक्त धान्याची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची आणि धन्वंतरी देवांची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं आहे. यमदीपदान कशा पद्धतीने करायचं आहे यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ येईल. तर अशी मी तुम्हाला छोटीशी पूजा दाखवली. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली सगळ्यांनी अशा पद्धतीने पूजा नक्की करा. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.